अवनिषेद पण सांगतो निषेध करतो मी आयुष्य अवनिषेद पण सांगतो निषेध करतो मी या विषय पालकमंत्र्याला या जिल्ह्यातली जी काम गा, आहेत किंवा जी उद्घाटन आहेत त्याला पालकमंत्र्याला बोलायुती आहे म्हणायचं आणि मायुती मधले जी काही म्हणजे घटनेतला ठरवलेला आहे की बाबा पालकमंत्री पाहिजेत मायुतीतले सगळे पदाधिकारी पाहिजेत मायुतीत आम्हाला कधी पालकमंत्र्याला नाही आम्ही तर लांब आहे हे लक्षात घेतो त्यामुळे आम्हाला त्यांचा विचार करायची गरज नाही आरोप आहे आरोप आहे हो निषेध करतो राणा पाटला सांगतो निषेध करतो मी या विषयावर हो। की पालकमंत्र्याला या जिल्ह्यातली जी काम आहेत किंवा जी उद्घाटन आहेत त्याला पालकमंत्र्याला बोलवलंच पाहिजे त्यांनी आणि निधी कुणाच्या हस्ते जातो या डीपीडीसीच्या बैठकीचे अध्यक्ष कोण आहेत पालकमंत्री आहेत प्रमुख कोण आहेत पालकमंत्री तर त्याला टाळून तुम्ही उद्घाटन करताय म्हणजे त्याचा निषेध आहे आमचा आणि उगच महायुती आहे म्हणायचं आणि महायुती मधले जी काही घट म्हणजे घटनेतला ठरवलेला आहे की बाबा पालकमंत्री पाहिजेत माहितीतली सगळे पदाधिकारी पाहिजेत माहितीतला आम्हाला कधी निमंत्रण मिळते का आम्ही माहिती तुळजापूर असेल किंवा धाराशी मध्ये आम्हाला बो बोलवलं जात नाही ना मग आता तुम्ही माहिती आहे म्हणतो फक्त निवडणूक आले की आम्हाला कुठेतरी सोबत घ्यायसाठी तुमची माहिती आहे परंतु आजपर्यंत जी वर्षभरामध्ये जी काम होत आहेत किंवा जी उद्घाटन होत आहेत त्याला कधी आम्हाला निमंत्रण आहे का पालकमंत्र्यांना नाही आम्ही तर लांब आहे हे लक्षात घेतो त्यामुळे आम्हाला त्यांचा विचार करायची गरज नाही आमची भूमिका स्वतंत्र लढण्याची आहे पक्षानं आदेश दिला पक्षाला आम्ही समजून सांगणार आहे पक्षाच्या नेत्याकडे जाणार आहे पक्षाने आदेश दिला की आम्ही स्वतंत्र लढायची आमची तयारी पूर्ण आहे